महिनाभर एकदम खमंग खुसखुशीत राहणारा भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी एक किलो मी भाजके पोहे घेतलेले आहेत आणि चिवडा खुसखुशीत होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप काय करायचे, एखाद्या कपड्यावरती भाजके पोहे असे पसरून ठेवायचे, चांगले दोन तास तरी उन्हामध्ये वाळून द्यायचे, म्हणजे खुसखुशीतपणा पोह्याला चांगला येतो. तर इथं पहा मी चांगले दोन तास झाले पोहे मी वाळवून घेतलेले आहेत. आणि कोणत्याही प्रकारचा विकतचा चिवडा मसाला न वापरता आज मी एकदम साध्या पद्धतीने पण खमंग टेस्टी लागणारा चिवडा बनवून दाखवते. त्यासाठी पहा दोन चमचे जिरे मी वाटून घेते आणि चार लसणाचे कांदे सोलून घेतलेले आहेत. जिरे वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये लसूण घालायचा आणि लसूणसुद्धा असा उकळामध्ये ठेचून घ्यायचा. कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये साधारण एक वाटीभर तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. तेल जरासं गरम झालं की त्यामध्ये एक प्लेट भरून सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाहीतर खोबरं करपू शकतं. थोडासा लालसर कलर येईपर्यंत खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. एखाद्या दिवशी ना असं वाटतं की छोट्या भुकेसाठी काहीतरी चटपटीत खायला असावं आणि त्यावेळेला असा चटकदार चिवडा जर खायला असला ना तर खूप भारी वाटतं. तर खोबऱ्याचे काप लालसर होईपर्यंत परतून घेतलेत आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर मी कढीपत्त्याची पानं एक प्लेट भरून याच तेलामध्ये घातलेत आणि कढीपत्ता बघा थोडासा सुकवून घेतला होता, म्हणजे एकदम कुरकुरीत असा तळला जातो. एक प्लेटभर घेतले डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ आणि डाळे काय भाजलेलेच असतात त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही, पटकन हे तेलात टाकले की लगेचच काढून घ्यायचे. चिवडा म्हटलं ना शेंगदाणे हे पाहिजेतच, त्यामुळे एक प्लेट भरून शेंगदाणेसुद्धा याच तेलामध्ये घातले आणि हे सुद्धा चांगले कडक होईपर्यंत व्यवस्थित चांगले तळून घ्यायचे. आता घालायचा आहे ठेचलेला लसूण आणि जिरे. लसणाची एक खमंग अशी टेस्ट चिवड्यामध्ये उतरते, मस्त लागतो एकदम खाताना. लसूण चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, कारण लसूण पटकन करपला जातो. करपून द्यायचा नाही, फक्त थोडासा लालसर होईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. तर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आता थोडेसे सुके मसाले घालायचे. तर दोन चमचे मी इथे धने पावडर घालते. मसाले पटकन करपतात त्यामुळे गॅस बंदच ठेवला आहे. दोन चमचे आमचूर पावडर घातली.
आणि त्यानंतर मग दोन चमचे लाल तिखट घालायचे. तुम्हाला जर लाल तिखट आवडत नसेल चिवड्यामध्ये तर तेलामध्ये थोडेसे मिरचीचे काप कडवून घाला. दोन चमचे घालायचा आहे गरम मसाला, कारण चिवडा मसाला काय मी इथे वापरलेला नाही. आता हे व्यवस्थित चांगलं असं परतून घ्यायचं आहे, तेल गरमच आहे. चिवड्याची चव आणखीनच वाढवण्यासाठी महत्त्वाचा घटक घालायचा आहे, पण त्या अगोदर घालायचा आहे चवीनुसार मीठ. तर यामध्ये आमचूर पावडर वापरले, त्यामुळे आंबट गोड थोडीशी चव आली पाहिजे, त्यासाठी थोडीशी पिठी साखर घालते. साधारण एक एक कप भराची पिठी साखर मी इथे घेतली असेल. एक चमचाभर घालायची आहे हळद. हळद जर एकदम उकळत्या तेलामध्ये घातली ना तर लालसरपणा खूप येतो चिवड्याला, त्यामुळे आता मी सगळे मसाले भाजून घेतल्यानंतरच हळद घातले. गॅस मी ऑन केलेला आहे आणि अजून थोडंसं तेल यामध्ये घातले. अगदी थोडा वेळ एक मिनिटभर अजून हे परतून घ्यायचं आहे आणि सुक्या मसाल्याचा आणि लसणाचा एवढा मस्त खमंग स्वाद पसरला आहे सगळीकडे. आजची ही माझी चिवडा बनवण्याची पद्धत तुम्हाला जराशी वेगळी वाटेल, पण मला खात्री आहे नक्कीच आवडणार तुम्हाला. तर परातीमध्ये सगळे भाजके पोहे मी काढून घेतलेत आणि सगळ्यात अगोदर हा जो मसाला मी परतून घेतलेला आहे तो यामध्ये घालते आणि शेंगदाणा खोबरं वगैरे घातलेलं नाही, ते नंतर घालणार आहे. तर सगळीकडे व्यवस्थित मसाला पसरून घ्यायचा आहे आणि गरम असल्यामुळे अगोदर एखाद्या चमच्याने वगैरे पसरून घ्यायचा आणि त्यानंतर असं दोन्ही हाताने सगळ्यात भाजक्या पोह्यांना व्यवस्थित मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने, जास्त रगडून नाही चोळायचं, हलक्या हाताने असं चोळून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित मसाला सगळीकडे लागला जातो. आणि बाकीचे जे उरलेले जिन्नस आहेत ते यामध्ये कशा पद्धतीने घालते हे पुढे तुम्ही पाहालच. सगळे भाजके पोहे मी एका पेपरवरती पसरून घेतलेत आणि आता हे जे तळून ठेवलेले बाकीचे जिन्नस आहेत तर सगळ्यात अगोदर कढीपत्त्याची पानं एकदम कुरकुरीत झालेत पहा, तर ती अशी मी चुरून घालते यामध्ये. बऱ्याचदा काय होतं, लहान मुलांना कढीपत्ता आवडत नाही आणि चिवडा खाताना ते एक एक पान असं साईडला काढतात, त्यामुळे अशा पद्धतीने आयडिया करायची आणि चिवड्याचा खमंगपणा पण वाढतो त्यामुळे. तर सगळा मी कढीपत्ता असा चुरून घालते, व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर बाकीचे हे जे तळून घेतलेले जिन्नस आहेत तर हे लगेच असेच नाही घालायचे. तर आता काय करायचे, यालासुद्धा थोडासा मसाला आपण लावणार आहोत. तर मसाला म्हणजे काय, जास्ती मसाला नाही, फक्त वरून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर पिठी साखर घालायची जराशी, अगदी थोडीशी अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आणि त्यानंतर मग जरासं लाल तिखट घालायचं. म्हणजे यालासुद्धा मसाला लावून घेतला ना खमंगपणा अजून वाढतो. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे पेपरवरती पसरून ठेवलेले पोहे आहेत त्यावरती असं सगळ्या साईडने पसरून घालायचे पहा आणि नंतर मग मिक्स करून घ्यायचे. तसं पाहिलं तर चिवडा बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत आणि आज मी जरासा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे चिवडा, पण खरं सांगते एवढा भारी आणि खमंग होतो ना असा चिवडा आणि खुसखुशीत पण राहतो. चिवडा संपेपर्यंत आहे तसा खुसखुशीत खमंग कुरकुरीत राहतो. नक्की करून बघा ही रेसिपी, मला खात्री आहे तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि आणखीन एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे जो की सगळ्यांच्याच आवडीचा असतो. तर सगळ्यात अगोदर मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पुन्हा परातीमध्ये भरलेलं आहे आणि वरून घालायची आहे खुसखुशीत अशी शेव. शेव ही प्रत्येकालाच आवडते. कशी वाटली आजची रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्ही सध्या कुठून पाहताय हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मलाही समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोहोचत आहेत. चिवडा भरून ठेवताना एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे तो खुसखुशीत राहतो, अजिबात नरम पडत नाही, म्हणजे सादळत नाही. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.